परिस्थिती वेगळी आहे. निसर्गानं अतिशय चांगली साथ सबंध महाराष्ट्राबरोबर आपल्या कार्यक्षेत्रावर, आपल्या तालुक्यावर त्या ठिकाणी.
नमस्कार, मी रमेश बारसकर. आज मोहोळ तालुक्यामध्ये लोकनेते कारखान्यावर कार्यक्रम झाला, त्यामध्ये अशा प्रकारचं वक्तव्य केलं. यावर्षी निसर्गानं चांगली साथ दिली, म्हणजेच सामाजिक भान नसल्यावर अशा प्रकारचं वक्तव्य आपोआप तोंडातून बाहेर येत असतं, त्या पद्धतीनं या ठिकाणी आलेलं आहे. निसर्गाने अकृपा केलेली असताना या महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यात मोहोळ तालुक्यामध्ये उभी पिकं आडवी झाली. शेतकऱ्याचा घरातील संसार घरातून ते रस्त्यावर आला. अनेक जनावरं वाहून गेली, अनेकांची शेतं देखील त्या ठिकाणी वाहून गेली. नदीनं प्रवाह बदलला, कधी नव्हे ते भरून येणारं नुकसान शेतकऱ्याचं झालं. अशा प्रकारची परिस्थिती या तालुक्यामध्ये झालेली असताना युवा नेते म्हणतात की निसर्गाने चांगली साथ दिली, असे म्हणणे म्हणजेच सामाजिक भान नाही असं आम्हाला वाटतंय. धन्यवाद.